प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. जर रजिस्टर खरेदी खताने संपूर्ण जमीन किंवा जमिनीचे काही क्षेत्र देणारा व्यक्ती हा काही दिवसातच मरण पावला तर खरेदी घेणाऱ्या व्यक्तीच्या नावाची नोंद धरली जाईल का? तर याचे उत्तर असे आहे. नंबर एक, रजिस्टर खरेदी खताने जर जमीन देणाऱ्या व्यक्तीचा काही दिवसातच मृत्यू झाल्यास खरेदी घेणाऱ्या व्यक्तीने सर्वप्रथम तलाठी यांना अर्ज देऊन वारस रजिस्टर सहा क ला स्वतंत्र नोंद करून घ्यावी. नंबर दोन, खरेदी देणार व्यक्तीचा वारस ठराव मंजूर झाल्यावर खरेदीच्या फेरफारची नोटीस खरेदी देणाऱ्या व्यक्तीच्या वारसांना त्याबाबतची नोटीस द्यावी. नंबर तीन, जर खरेदी देणार व्यक्तीच्या वारसांनी काही हरकत घेतली तर तक्रार रजिस्टर नोंद चालवून खरेदीच्या दस्ताची नोंद मालमत्ता हस्तांतर कायदा अठराशे ब्याऐंशी कलम चोपन्ननुसार नोंद प्रमाणित करून घ्यावी. नंबर सात, खरेदी देणार व्यक्तीच्या वारसांना दिवाणी कोर्टातून हक्क शाबित करून घेण्यास सांगावे, कारण दिवाणी कोर्टात मूळ पुराव्याचा संदर्भ घेऊन हक्क शाबित केले जातात, तर महसूल कोर्टात महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार केवळ हक्काच्या नोंदणी करण्यासंदर्भात निर्णय दिला जातो. आता माझा अनुभव. अशी एक व्यक्ती होती की ज्याने खरेदी दस्त केला आणि खरेदी दस्त केल्यानंतर दोनच दिवसात जो व्यक्ती खरेदी देणार आहे तो मरण पावला. त्यानंतर ज्या व्यक्तीने खरेदी घेतलेली त्या व्यक्तीला नोंदीसाठी काय करावं हे सुचेना. त्यानंतर तो त्या खरेदी देणाऱ्याच्या वारसां व्यक्तीच्या वारसांकडे गेला, तर त्या वारसांनी आम्हाला असल्या कुठल्याही व्यवहाराबद्दल माहिती नाही, असला दस्त आम्ही मानत नाही आणि आम्हाला आमची जमीन तुम्हाला द्यायची नाही असं म्हणून त्यांनी अडवून लावलं. प्रत्यक्ष त्यांना जो जमिनीचा मोबदला मिळाला होता त्यापेक्षा जास्त मोबदला मिळावा अशी अपेक्षा होती. त्यामुळे त्यांनी विनाकारण मयत व्यक्तीच्या वारसांनी अडवून धरलेलं.
मग त्यामुळे पुढे फेरफार नोंद तर झाली, वारस रजिस्टर तर चाललं, परंतु शेवटी व्हायचं ते झालं, वाद दिवाणी कोर्टापर्यंत पोहोचला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.